राज्यात अखेरच्या टप्प्यातल्या मतदानाच्या आधीच शरद पवारांनी मोठे गौप्यस्फोट केल्यामुळे राजकीय वातावरण तापलंय. दोन हजार चार साली राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपदाची संधी होती, मात्र भुजबळांना जर मुख्यमंत्री केलं असतं तर राष्ट्रवादीत फूट पडली असती असा दावा पवारांनी केलाय. यावर भुजबळांनीही मोठे गौप्यस्फोट केलेत. या गौप्यस्फोटांवरचा हा खास रिपोर्ट. भुजबळ सीएम झाले असते, पक्ष फुटला असता. दोन हजार चारच्या संधीबाबत पवारांचा गौप्यस्फोट. पवारांसोबत गेलो नसतो, मुख्यमंत्री झाला असतो. भुजबळांचा पवारांवर पलटवार. राज्यातील निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यातील मतदानापूर्वी पुन्हा दोन हजार चार निवडणुकीतल्या राजकीय कडीला उत आलाय. दोन हजार चार साली जास्त जागा जिंकूनही राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपद का घेतलं नाही यावर गेल्या वीस वर्षात अनेकदा चर्चा रंगल्या आणि प्रश्नही उपस्थित झाले. मात्र पवारांनी याचं गूढ पहिल्यांदा उघड करत मोठा गौप्यस्फोट केला. दोन हजार चार साली मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादीकडे योग्य नेता नव्हता असा दावा पवारांनी केलाय. पवार एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी त्यावेळी सर्वात ज्येष्ठ असलेल्या भुजबळांबाबतही मोठा गौप्यस्फोट केला. पवार काय म्हटले ते पाहूया.
अजितदादांचं नाव तेव्हा नव्हतं. अजितदादा त्यावेळी ज्युनियर होते. पण जे इतर नाव होती, विशेषतः छगन भुजबळ होते, आणखीन काही होते, त्याच्यात पक्ष एकत्र राहील असं मला वाटलं नाही. त्यांची निवड केली असती तर पक्ष एकत्र राहिला नसता. आज नाही उद्या, लगेचच्या लगेच नाही. आणि त्याचा परिणाम स्टेबल गव्हर्नमेंट द्यायला आम्ही यशस्वी झालो नसतो.
आता पवारांनी असा गौप्यस्फोट केल्यानंतर त्याला आपल्या खास शैलीत भुजबळांनी प्रत्युत्तर दिले.
आता दोन हजार चारला काय परिस्थिती होती आणि का पक्ष फुटला असता हे काही मला काही कल्पना कल्पना नाही. तर ते मत आहे, मला काही कल्पना नाही का पक्ष फुटला असता. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी मला उपमुख्यमंत्री पद दिलं एक एक दोन वेळा, पण काही पक्ष वगैरे काही फुटला नाही तसा.
भुजबळ एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनीही मुख्यमंत्री पदाबाबत आणखी एक गौप्यस्फोट केला. काँग्रेसकडून आपल्याला मुख्यमंत्री पदाची ऑफर होती असं सांगत पवारांसोबत गेल्यामुळे मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली.
पवारसाहेब ज्या वेळेला काँग्रेसमधून त्यांना बाहेर काढलं, पक्ष त्यावेळेला फुटला, त्यावेळेलासुद्धा मी पवारसाहेबांबरोबर न जाता काँग्रेसमध्येच थांबावं. काँग्रेस आताच तुम्हाला जे आहे पुढच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला घोषित करतो.
अजित पवारांनीही राष्ट्रवादीच्या फुटीनंतर वेळोवेळी दोन हजार चारच्या मुख्यमंत्री पदावरून पवारांना टार्गेट केले. काँग्रेसचीही मुख्यमंत्रीपद देण्याची तयारी होती असा दावाही अजित पवार करत असतात.
स्वर्गीय विलासराव देशमुख मला म्हटले की अजित, कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार? भुजबळ साहेब होणार की आर आर पाटील होणार की तुम्ही होणार? आपण मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, चार मंत्रीपद आणि चार खाती जास्त घेतली, आपल्याला मुख्यमंत्रीपद नको. त्याला म्हणलं कठीण झालं, पण काय आता आदेश त्यावेळी आम्ही ऐकलं, कधी त्या बाबतीमध्ये हुकी चूक केलं नाही.
पक्षस्थापनेपासून पवारांना एकदाही राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करता आला नाही अशी टीका वारंवार होत असते.
दोन हजार चारमध्ये पवारांनी ही संधी का सोडली याचा खुलासा तर केला, मात्र भुजबळांना संधी म्हणजे पक्षफुटीची नांदी होती असा सांगून पवारांनी नाशिकच्या मतदानापूर्वीच टायमिंग साधून काही वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे का, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. अभिजित सोनवणेसह मी Tabrez Shaikh, Saam T V news, Nashik.